Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
14 वर्ष वनवास भोगल्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला, आता वेळ आलेली आहे. ताई, मी तुम्हाला बोललो नाही म्हटलं, आता प्रत्येकाचा काही चॉईस असतो मला माहित नाही, पण मी निर्णय घेतला. मोदी साहेबांशी चर्चा केली, अमित भाईंशी चर्चा केली, देवेंद्र भाऊंशी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं, महाराष्ट्रातलं वातावरण बदलतंय, मी भाजपामध्ये येतो, तुमच्या आशीर्वादाने कामही करेन आणि माझ्यावर जी जबाबदारी आपण सोपवलेली आहे सगळ्या मराठवाड्यातील सहकाऱ्यांनी एकत्र आणून मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने प्रयत्न केला, सांगायला हरकत नाही, भाजप काँग्रेसमध्ये असताना सुद्धा काँग्रेससाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि आज मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीने यश मागच्या काळात आम्ही मिळवलं, आज भाजपसाठी तेवढेच परिश्रम आम्ही घेऊ आणि भाजपाची सत्ता महाराष्ट्रामध्ये मजबूतीने आगामी काळामध्ये आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका, नगरपालिका, लोक आपल्या बरोबर आहेत. लोकांची इच्छा आहे आपल्यावर राहायची. योग्य निर्णय घ्या, योग्य उमेदवार द्या. मला खात्री आहे, माणूस चांगला दिल्यानंतर 80% मतदान तर लोकच करतात, पाहायची गरज पडत नाही.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.